सगळ्या प्रकारावरती शेतकऱ्यांच्या वतीनं निषेध म्हणून आंदोलन करण्यात येणार आहे आणि सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर येत्या म्हणजे बरोबर आज आठ दिवसांनी गुरुवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता समाम सर्व शेतकऱ्यांचा मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समितीवरती आपण नेणार आहोत माझी आपल्या माध्यमातून सगळ्या तमाम शेतकरी बांधवांना विनंती आहे हा सर्व पक्षीय इथं पक्षच नाही हा शेतकऱ्यांचा मोर्चा आहे माऊली खंडाकडे तिथे येणार आहे शेतकरी म्हणून येणार आहे आशाताई येणार शेतकरी म्हणून नाना शेतकरी म्हणून आम्ही सगळेजण शेतकरी म्हणून येणार आहे विशेषत्वान माझी हात जोडून कळकळीची विनंती बाजार समितीला ज्या संचालकांनी मतदान केलंय ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी मतदान केलं आहे बाबांनो आपल्याला हात जोडून विनंती आहे आपण आपल्या सोबतीनं चार चार दहा दहा शेतकरी घेऊन या प्रत्येक गावातल्या माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे दादानो अठ्ठावीस हा महिलांना देखील विनंती आहे अठ्ठावीस कोटी म्हणजे शून्य किती लिहायचे एखाद्याची आमच्या सारख्यालाही कळणार नाही इतकी मोठी रक्कम आपल्या घामाच्या पैशाची तिचं वाटोळ आपल्या डोळ्यापुढे झालंय हा व्यवहार झालाय पण तो थांबवायचा ती ताकद आपल्या जनआंदोलनामध्ये त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे येत्या गुरुवारी म्हणजे आज आठ दिवसांनी एकवीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जुन्नरला आपण सगळ्यांनी या सगळ्या पक्षाच्या लोकांनी ज्यांना पक्ष नाही त्यांनी या शेतकरी संघटने या मजुरांनी या या सगळ्यांनी अशी हात जोडून कळकळीची कल विनंती आहे हा येलगार आहे शेतकऱ्यांचा शेतकरी वन वन तुम्ही बोला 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 अत्यंत महत्वाची सूचना आहे आपण सगळ्यांनी मिळून तुम्ही सगळ्यांनी मिळून आम्हाला निवडून दिलंय पण हा निर्णय आम्ही चुकीचा घेतोय संचालक मंडळाने चुकीचा निर्णय घेतलाय बाजार समितीच्या चुकीचा निर्णय घेतलाय याचा निषेधाचा ठराव आपापल्या ग्रामसभांमध्ये करा अशा प्रकारची एक सूचना आमचे सहकारी संदीप भाऊ गंभीर यांनी केली आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपण सगळ्यांनी तशा प्रकारचा ठराव करा आणि ग्रामपंचायतची एक गाडी आणि सोसायटीची एक गाडी अशा प्रत्येक गावातून कमीत कमी दहा हजार शेतकऱ्यांनी जुन्नरला दादा नऊ गुरुवारी एकवीस तारखेला एकवीस ऑगस्टला आपण सगळ्यांनी मोडा करा नागपंचमीला आपण जसा मोडा करतो रामभाऊ शकत तसा सगळ्यांनी मोडा करूया आणि भेटूया एकवीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराज चौक जुन्नर सकाळी दहा वाजता धन्यवाद जय महाराज